कोकणचा सर्वांगीण विकास थांबणार नाही, त्यासाठी निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. रायगड जिल्ह्यातील लोणारे येथील शासन आपल्या दारी कार्यक्रमात ते बोलत होते. मुख्यमंत्र्यांचा महत्त्वपूर्ण उपक्रम असलेला शासन आपल्या दारी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जात आहे. आज हा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या तसेच ज्या भूमीतून मोठमोठे क्रांतिकारक होऊन गेले अशा ठिकाणी होत आहे, याचा मला अभिमान असल्याचं अजित पवार म्हणाले. यापूर्वी लाभार्थ्यांना अनेकदा हेलपाटे मारावे लागले होते, त्यामुळे शेवटच्या माणसाला मदत होत नसायची. मात्र आता शासन आपल्या दारीतून घराघरापर्यंत योजना पोहोचत आहेत. सर्वसामान्यांना प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचे, पुढे आणण्याचे आणि आर्थिक संपन्नता देण्याचे काम शासन आपल्या दारीतून सुरू आहे. या योजनेद्वारे समाजातील प्रत्येक घटकाला शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ होतोय, असेही त्यांनी सांगितले. कोकणातील स्थानिकांना मार्गदर्शन करताना पवार म्हणाले की रायगड जिल्हा हा निसर्ग समृद्ध जिल्हा आहे. या ठिकाणी राज्याच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून पर्यटक येत असतात. त्यामुळे स्थानिकांनी आपल्या जमिनी विकू नका, राज्याच्या आणि केंद्राच्या कृषी पर्यटनाच्या विविध योजनांचा लाभ घ्या, असेही ते यावेळी म्हणाले. जिल्ह्यातील शेतकऱ्यांसह तरुण बेरोजगार यांचे प्रश्न सोडवण्यात येतील. कोकणाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी लागणारा निधी कमी पडू दिला जाणार नाही, असा विश्वास उपमुख्यमंत्री पवार यांनी यावेळी व्यक्त केला. या भागात तिसरी मुंबई तयार होत आहे, त्यासाठी आवश्यक दळणवळणाची साधने उप उपलब्ध करून देण्यात येत आहेत. कोकणाच्या किनारपट्टीवर जेटीचे जाळे उभारण्यात येत आहे. रोरो सेवा वाढवण्यात येत आहे. या भागात पिकणाऱ्या फळांना मोठ्या प्रमाणावर बाजारपेठ मिळवून देण्याचे प्रयत्न आम्ही करत आहोत, असेही पवार यांनी नमूद केले. स्वागताच्या भाषणात पालकमंत्री सामंत म्हणाले, इर्शाळवाडी दुर्घटनेतील ग्रामस्थांचे पुनर्वसन तीन महिन्यात करू शकलो, ही गतिमानता शासनाची आहे. अतिशय गतिमान पद्धतीने शासन काम करीत आहे. जनतेला असाच दिलासा दिला जाईल.